माझा मुलगा ड्रायवर की करत होता पुण्यात घर होतं दोन मुलं आणि पत्नी पुण्यात होती पुण्यात असताना त्यानं ड्रायवर की करत असताना मुंबईला गेलेला होता आणि आरक्षणाच्या वेळेसच तिथं गोंधळ चाललेला होता गोंधळ चालू असताना आरक्षणातच ते हवेत गोळीबार करताना त्याला गोळी लागली गोळी लागली काही मुलांनी एकूणमेकाला फोन केला त्याच्या मित्रांनी फोन केला की गावाकडे इकडे हळदगावला केला हळदगावाकडनं मोह्याला गा केलं मोहरनं मल्हारदा फोन केला मल्हारदा लगेच घटनास्थळी गेले आणि शून्य मिनिटात माझ्या मुलाला कळंबोलीला एम जी एममध्ये ॲडमिट केलं आणि ऑपरेशन होईपर्यंत मल्हार दादा माझा मुलगा गावापर्यंत चांगला सक्सेस होईपर्यंत इथपर्यंत आणूपर्यंत त्यांनी हल्ले नाहीत दररोज सकाळ संध्याकाळ मुंबईत राहिलेले होते दोन महिने माझ्या खाण्यापिण्याची सोय माझ्या सगळ्याची सोय माझ्या नातेवाईक आल्यानंतर त्यांचं चहा पाणी हे सगळ्यांचंच त्यांनी दोन महिने बघितलं आणि कसले दादा तर हालतच नव्हते सारखे आम ताई यायच्या दादा यायचे छोटे दादा यायचे सगळ्यांनी यायचं त्याला बघायचं आम्हाला सगळ्यांना जीर द्यायचा आम्हाला नुसती गोळी लागली म्हणून आमच्या पायाखालची जमीन हादरली होती काय करावं एक एक मुलगा आणि जर काय झालं तर काय करायचं असं आम्हाला वाटत होतं पण म्हणला दादानी आमच्या मुलाला चांगलं वाचवलं तो जर नसतं आम्हाला काय करायचं होतं आज सुद्धा पंचवीस जुलै दोन हजार अठराला हो सगळे आम्ही आहे आम्ही लेकर आम्ही माझ्या बहिणीचा मुलगा गुण आम्हाला सगळ्यांना मुलीला ते घेऊन गेला तिथं गेल्यानंतर भेटे झाल्या गेल्यानंतर त्यानं पॉटवरनं तू राहा तू राहा मास्क हे लावलेला असताना पण तू राहा तिलाही तसंच म्हणायचं मलाही माझ्या मुलीलाही तसं तू राहा इथं तू राहा म्हटलं हो मग मी दोन महिने राहिले होते त्याच्यापाशी काय पुण्यावर येऊन जाऊन करत होते सगळे सगळे मत त्यांनी दवाखान्यापासून आमच्या खाण्यापिण्यापर्यंत इथपर्यंत आणून सोडण्याची त्यांनी आम्हाला मदत केलेली अशा माणसाला आपण तर मी माझा जीव आहे तो पर्यंत मी विसरणार आमचं कुटुंब विसरणार जेवायची खाण्यापिण्याची माझ्या आंघोळीची सगळी स्वयंती करतो मला काही पाच पैशाची सुद्धा त्यांनी झळ लागू दोन महिने तिसरा महिना लागायचा म्हणतात काही दिवसांनी इथंपर्यंत आणून सोडले ते कमरेला खूप त्यांचे असे गोळी लागल्यामुळे पोटात छेरे तर, तर डॉक्टरांनी बी दिलं आणि त्यांनी पण खूप छान लक्ष दिलं म्हणूनच ते वाचली ऑपरेशन चालले सात तास सात तास चालत असताना पाणी पाणीसुद्धा पिलं नाही त्यावेळेला बाटली आणली होती पाणी प्यायला तर दादाने फेकून दिली जोपर्यंत माणूस बाहेर येत नाही तोपर्यंत कशाला इटा करावणार नाही असं मला दादा म्हणले पुन्हा दुसऱ्या दिवशी लगेच डॉक्टर आले पतमजी पाटील तिने मुंबईचा आयुक्त बोलविला आयुक्त बोलून सगळीवरी त्यांच्या काय दोन बैठकीच्या रूममध्ये नेले सगळीच आयुक्त सगळी चौकशी केली तिथून पुन्हा सगळी यंत्रणा हल्ली मी पुन्हा दुसऱ्या दिवशी सहा साडेसहाला चित्त गेलो तरी मला बघितल्या बघितल्या नॉर्मल हसला हसला म्हणला रडू नका म्हणलं हाय पारं म्हणलं तर दररोज सकाळी नऊला डॉक्टर एक जीप एक ड्रायव्हर संध्याकाळी सहाला यायचे सकाळी नऊला यायची जर गावात आणून पोच केल्यानंतर सहा महिने गोळा मुंबईहून इथं पोचवत होते हो पोच मला दादा मला जोपर्यंत काय मला जात नाही तोपर्यंत दत्ताला सोडायचा नाही माझा भाऊ आहे एवढं मी मदत केलेली आहे मला दादा बी एकदम नंबर एक हे चहा पाण्यालाही पाचशे चारशे हजार रुपये द्यायचे आमच्या पैसे ताकद नव्हती मला दादा नसतं बघितलं तर मला कमीत कमी एक एकर दोन एकर जमीन काढायला ती काय माझ्या ना ना नावावर मिळवती जमीन नागावर नाही जागा नावावर नाही मग एका परिस्थितीत काय करायचं म्हणून मला दादा स्वतःचा भाऊ म्हणून मी वाचविलेला आहे हो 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 भरपूर हो। भरपूर माणसं म्हवा खामसवाडी गौर वागोली हळदगाव संजना साध्यफळ देव वावतारी माणसं मनाची सगळी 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 सगळे आमच्या गावातून फोन मला दादा राणा दादा रा। की शिवसेनेचा माणूस आहे त्याला का काय बघू नका म्हणून गावातून फोन तिथं जात होत दादा म्हटलं मला त्या जातीकड बघायचं ना पातीकड बघायचं ना काय ना फक्त मला पोरगाव आहे मग आता आम्हाला आईबाप कोण आहे ते मला दादा डॉक्टर पद्मश्री पाटील ती तर पहिल्यापासून आम्ही कारखान्यापासून त्याच्याकडून स्वतः हो ताई आमच्या घरी येऊन गेल्या काय ना दादा आपल्या ताई आल्या दत्ता पाया पडला मालकीनं आमच्या पायापडली दादा नोकरी देतो म्हणलं मला दादा तुम्ही दि दत्ता तुम्ही ड्युटीला या तुम्हाला नोकरी देतो हो म्हणला होता दादा दोन तीन पाऱ्या फोन केला दादा काय पैसे हवे आहेत का दादा पाया पडतो म्हणलं मला मला पैसे नको मला जीव असला नाही तुला काय कर जिपा घेऊन देतो का मुंबई पुणे चला तुम्ही बसून घ्या ड्रायव्हर लावा तुमचा रुपया आणि घरातली व्यक्ती आमचं मोठं कुटुंब आहे आणि ते जिथं बोलवतील तिथं आमची जाण्याची इच्छा आहे आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर आहोत त्यांनी आमचं चांगलं सगळं चांगलं केलं त्याच्यामुळे आम्ही त्यांना आमचं जो म्हणा तोपर्यंत आम्ही त्यांना विसरणारच नाही काही नाही आता दादा खुश आहेत म्हणलं दादा आणि मी कॉन्टॅक्टमध्ये फोनवर बोलतात करतात येणं जाणं त्यांचं त्यांचं त्याला गोळी लागलेली असताना जरा महिन्यात दोन महिन्यांनी नीट झाला ताईचा का कुणाचा दादाचा वाढदिवस होता की गेला गेटवर थांबला म्हणला आता मी कसा येऊ म्हणजे जायला येत नव्हतं ना तिथं गेटवर गेलं की दादांना फोन केला आता मी कसा मग त्यांनी पी एफ पाठवले आणि त्याला मधी कॅबिनमध्ये घेऊन गेले